नमस्कार, मी वृषाली, Vrushali Creations आणि kitchen या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला गणेश जयंतीनिमित्त गव्हाच्या पिठापासून उकडीचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मोदक बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण गव्हाचे पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. वरतून चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आता पीठ मळून घेऊयात. पाणी घालायचं आणि जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं, थोडा थोडा अंदाज घेऊनच पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. एक अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायची. आता याला हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आणि कणकेला लावून घ्यायचं. कणिक एकदा चांगली मळून घ्यायची. आता ही झाकून आपण 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता मोदक बनवण्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक अख्खा नारळ फोडून चाकूने त्याचे असे बारीक पातळ तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही इथे नारळ खोवून देखील घेऊ शकता किंवा खोबरे हे किसून देखील त्याचं सारण तयार करून घेऊ शकता. आता थोडे थोडे खोबरे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरून घ्यायचं. अशा पद्धतीने मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं, जेणेकरून खाताना खोबरे दातामध्ये अडकणार नाही. सर्व खोबरे मी इथे बारीक वाटून घेतले आहे. आता सारण तयार करून घेऊया. कढईमध्ये पाव वाटी साजूक तूप घालून घ्यायचं. घरी बनवलेलं तूप आहे हे. तूप गरम झालं की जे खोबरं आपण वाटून घेतलं होतं ते तुपामध्ये घालून घ्यायचं. चमच्याने एकदा मिक्स करून घेऊया. आता गॅस मध्यम आचेवर करून सतत हलवत 2 ते 3 मिनिटांसाठी खोबरे छान भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी खोबरे देखील छान भाजून झालंय.
आता याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ घालणार आहे. गूळ घातल्यानंतर आणखीन चमच्याने 4 ते 5 मिनिटांसाठी सारण आपण छान असं भाजून घेणार आहोत. गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत सारण भाजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, गूळ हा पूर्णपणे विरघळला आहे. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटचे तुकडे घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता किंवा नाही घातले तरी चालेल. थोडं किंचितसं मीठ घालायचं. मिठामुळे गोड पदार्थाला छान चव येते. 1 चमचा वेलची पावडर चमच्याने एकदा मिक्स करून घेऊया आणि आणखीन 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊयात. छान सुटसुटीत असं सारण इथे तयार आहे. आता गॅस बंद करून सारण थंड झालं की आपण लगेचच मोदक तयार करायला घेणार आहोत. इथे सारण देखील थंड झालंय. आता मोदक बनवायला घेऊया. कणिक एकदा मळून घेऊया. मोदकाचा साचा घ्यायचा, त्याला बोटाने सर्व पाकळ्यांना तेल लावून घ्यायचं. कणकेमधला एक पेढ्याच्या आकाराचा गोळा घ्यायचा, साच्यामध्ये घालायचा आणि हळूहळू दाबून मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. हाताला जर कणिक चिकटत असेल तर थोडंसं सुकं पीठ घ्यायचं, बोटाला लावायचं आणि मग हळूहळू प्रेस करून घ्यायचं आतल्या बाजूनी, किंवा थोडासा तेलाचा हात लावला तरी चालेल. थोडासा कणकेचा भाग जो आहे तो वरती असा हाताने प्रेस करून काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये सारण भरून घेऊयात. जास्तीचं सारण नाही भरायचं, आपल्याला याची कडा जी आहे ती अशी वरतून व्यवस्थित लावता आली पाहिजे, अशा पद्धतीनेच सारण भरून घ्यायचं आहे. आणि हळूच हा मोदक जो आहे, हा साचा जो आहे तो असा ओपन करायचा. बघू शकता तुम्ही, छान असा मोदक इथे तयार झालाय. अशाच पद्धतीने सर्व मोदक तयार करून घ्यायचे.
दुसरा देखील मोदक इथे तयार झालाय.
बघू शकता तुम्ही, एकसारख्या आकाराचे 21 ते 22 मोदक बरोबर इथे तयार झाले आहेत. आता हे उकडवून घेऊयात. मोदक उकडवण्यासाठी एका चाळणीला हाताने सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं, जेणेकरून मोदक जे आहेत ते चाळणीला खाली चिकटणार नाही. आता एक एक मोदक चाळणीमध्ये थोडा थोडा लांब अंतरावर ठेवायला सुरुवात करायची. गॅसवरती अर्धा टोपभर पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, त्याच्यावरती मोदकाची चाळण ठेवून द्यायची. गॅस मध्यम आचेवर करून 10 ते 15 मिनिटांसाठी वरतून झाकण लावून मोदक उकडवून घ्यायचे. 10 ते 15 मिनिटांनी झाकण काढून बघूयात. आहा, मस्तच. आता मोदक शिजलेत की नाही ते एका टूथपिकच्या साहाय्याने बघूयात. जर पीठ हे चिकटले नाही म्हणजे मोदक आपले हे छानपैकी शिजले गेलेत. गॅस बंद करून हे थंड करून घेऊयात. चला तर मग या गणेश जयंतीला बाप्पाच्या आवडते गव्हाचे उकडीचे मोदक घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले होते ते. धन्यवाद.